प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि सज्जन हो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना प्रणाम आणि खूप खूप शुभेच्छा. सज्जन हो, आज अक्षय तृतीया, नवीन संवत्सरातील एक शुभ दिवस. आजच्या या शुभ दिवशी आपण एक नवीन मालिका सुरू करीत आहोत. त्या मालिकेचं नाव आहे प्राचीन भारताच्या अद्भुत कथा. या मालिकेत तुम्हाला सर्वांना भारतीय प्राचीन वाङ्मयामधील एकापेक्षा एक अशा अद्भुत कथा ऐकायला मिळणार आहेत. सज्जन हो, प्रत्येक माणसाची एखादी विशिष्ट आवड असते, पण एखादी कथा ऐकणं मात्र सर्वांनाच आवडतं. म्हणूनच प्रत्येक व्यक्ती नवीन कथा ऐकायला अत्यंत उत्सुक असते. मग ती कथा खरोखर घडलेल्या घटनेची म्हणजे एखाद्या बातमीसारखी असो किंवा एखाद्या कपोलकल्पित परिकथेसारखी आश्चर्यकारक कथा असो, बालपणापासून ते म्हातारपणापर्यंत मानवाला कथांचं खूप आकर्षण असतं. त्यांचा कथेकडे खूप ओढा असतो. सज्जन हो, पुढे काय झालं या तीन शब्दांमध्ये व्यक्त होणारी आतुरता पूर्ण करण्यासाठी प्रत्येक माणूस कथा साहित्याकडे आकर्षित होतो. म्हणूनच तुमच्या मनोरंजनासाठी आणि ज्ञानासाठी आम्ही तुम्हाला या मालिकेमध्ये अनेक मनोरंजक कथा ऐकवणार आहोत. सज्जन हो, भारताचं संस्कृत भाषेतलं साहित्य हे एक अद्भुत योगदान आहे. हे साहित्य म्हणजे कथांचा एक खजिनाच आहे. वेद, पुराण किंवा महाकाव्यांमध्ये आपल्याला अशा हजारो रमणीय कथांनी चमकणारे एक संपूर्ण विश्वच दिसून येईल. सज्जन हो, आम्ही ज्या कथा आपल्याला सांगणार आहोत त्याचा मूळ स्रोत प्राचीन भारतातील कथांचा एक अद्भुत ग्रंथ कथासरित्सागर हा आहे. आपल्या भारतातील रमणीय अशा काश्मीर प्रांतातील पंडित सोमनाथ भट्ट या विद्वान कथाकारानं कथासरित्सागर हा ग्रंथ संकलित केलेला आहे. कुलू राज्याच्या किंवा कुलू प्रांताच्या राजाची कन्या आणि काश्मीरचे राजे अनंत यांची राणी सूर्यमती हिचं मनोरंजन करण्यासाठी कथासरित्सागर हा ग्रंथ लिहिला गेला. या ग्रंथानं आपल्याला हजारो कथांचा सांस्कृतिक वारसा दिला आहे. कथासरित्सागर हा ग्रंथ कथा साहित्याचा एक उत्तम ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या लेखनाचा कालावधी इसवी सन 1063 ते 1081 या दरम्यानचा आहे. या ग्रंथात एकूण 21,388 श्लोक आहेत. सोमदेवांनी या श्लोकांना 18 लंबकांमध्ये म्हणजेच प्रकरण किंवा कांड यामध्ये आणि 124 तरंगांमध्ये म्हणजे सर्ग किंवा अध्यायांमध्ये विभागलेला आहे.
या पुस्तकाच्या शीर्षकात सरिता आणि सागर हे दोन्ही आहे, म्हणून त्यातील अध्याय किंवा सर्ग हे तरंग म्हणून ओळखले जातात. तर मग सज्जन हो, प्राचीन भारताच्या अद्भुत कथांच्या या मालिकेला आपण आता सुरुवात करूया. बंधू भगिनीनो, पहिली कथा सांगण्यापूर्वी सोमदेवांनी कथांच्या सर्व श्रोत्यांना भगवान शिवाचे आशीर्वाद पोचवले आहेत. ते काय आहेत ते पाहू. सोमदेव म्हणतात की ज्या भगवान शिवाच्या मांडीवर बसलेल्या पार्वतीनं तिच्या प्रेमळ मदन दृष्टीने भगवान शिवाकडे पाहत शिवाचा नीलकंठ आपल्या हाताने वेष्टीत केलेला आहे, तो शिव तुम्हा सर्वांवर धनाचा वर्षाव करो. आणि त्यांचा पुत्र गजानन, जो आपल्या आई वडिलांच्या मनोरंजनासाठी रोज सायंकाळी नृत्य करताना आकाशात पसरलेले जुने तारे आपल्या सोंडेने उडवून देतो आणि त्याच सोंडेने नवीन ताऱ्यांचा वर्षाव करतो, तो तुमचे रक्षण करो. या आशीर्वादांद्वारे आपल्याला समजतं की सोमदेवांनी लिहिलेल्या कथांची भाषा किती सुंदर आणि अलंकारांनी भरलेली आहे. असो सज्जन हो, एक गोष्ट मुद्दाम सांगण्यासारखी आहे, ती अशी की सोमदेव भट्ट यांनी हाच ग्रंथ संस्कृत भाषेतील श्लोकांमध्ये म्हणजेच काव्य पद्यांमध्ये लिहिलेला आहे. त्यानंतर त्याची अनेक भाषांमध्ये भाषांतर झाली. आम्ही येथे तुमच्यासमोर जे सादर करणार आहोत ते अतिशय सोप्या मराठी भाषेत आणि गद्य स्वरूपात असेल, म्हणजे ते समजायलाही सोपं असेल. आणि आता आपली कथा सुरू होते ती हिमालय पर्वतापासून. कथाकार म्हणतात की हिमालय हे किन्नर गंधर्व विद्याधरांचे निवासस्थान आहे. सर्व पर्वतांचा राजा असलेल्या हिमालयाचे महत्त्व इतकं वाढलं होतं की देवी पार्वती स्वतः त्याची मुलगी म्हणून तिथे जन्माला आली. या हिमालयाचं उत्तरेकडील शिखर हजारो योजनांच्या क्षेत्रात पसरलेलं आहे. ते कैलास या नावाने प्रसिद्ध आहे. या कैलास शिखराला त्याच्या पांढऱ्या शुभ्र तेजाचा खूप अभिमान आहे. त्याच कैलास शिखरावर अखिल विश्वाचे आणि विद्याधर आणि सिद्धांचे स्वामी महेश्वर शिवशंकर पार्वतीसह राहतात. सज्जन हो, कोणे एकेकाळी लोकनाथ स्वामी शंकरजी एकटे निवांत बसले होते. त्यांना पाहून त्यांची प्रिय पार्वती तिने त्यांची स्तुती केली आणि त्यांना आनंदित केलं. पार्वतीच्या स्तुतीसुमनांनी प्रसन्न होऊन शिवानं तिला आलिंगन दिलं आणि तिला आपल्या मांडीवर बसून चंद्रशेखर शिवजींनी विचारलं, प्रिय पार्वती, मला सांग, मी तुझ्यासाठी काय केलं असतं तू खूप आनंदी होशील? तेव्हा पार्वती म्हणाली, हे प्रभू, जर तुम्ही माझ्यावर खरोखरच प्रसन्न असाल तर मला एक संपूर्णपणे नवीन अशी कथा सांगा.
हे ऐकून भगवान शिव हसले आणि म्हणाले, प्रिये, या जगात भूत, भविष्य आणि वर्तमान काळात असं काय आहे की जे तुला माहीत नाही? इतकं शिवानी बोलल्यानंतर सुद्धा शिववल्लभा पार्वतीने आपला हेका न सोडता स्वामींना कथा सांगण्याची वारंवार विनंती केली. पार्वतीचा आग्रह पाहून भगवान शिवानी तिला प्रसन्न करण्यासाठी पार्वतीबद्दलच अशी असलेली एक छोटीशी कथा सांगितली. तर सज्जन हो, आता ती कथा ऐका. एकदा ब्रह्मा आणि नारायण विष्णू भगवान शिवाच्या भेटीसाठी निघाले. सबंध पृथ्वीवर भटकंती केल्यानंतर ते हिमालयीन प्रदेशात आले. हिमालयाच्या पायथ्याशी त्यांना समोरच एक प्रचंड स्तंभासारखं ज्वलंत असं लिंग दिसलं. ते एखाद्या विशाल खांबासारखं उंचच उंच लिंग पाहून त्यांना खूप आश्चर्य वाटलं. जमिनीपासून आकाशापर्यंत त्याची उंची इतकी प्रचंड होती की सामान्य दृष्टीने ते पाहणं कठीणच होतं. त्या स्तंभाला पाहून दोघांनाही त्याच्या शेवटाचं टोक, त्याचा जो अंत, तो पाहण्याची तीव्र इच्छा झाली. म्हणून त्यापैकी विष्णू गरुडाच्या मदतीने आकाशात उडू लागला आणि दुसरीकडे ब्रह्मा पृथ्वीवर गेला आणि त्याने वराहाच्या रूपात खालील जमीन खोदण्याचा प्रयत्न केला. जेव्हा विष्णू बराच वेळ वर जात राहिला आणि त्याचा गरुड उडून उडून थकला, तेव्हा वरून त्याला एक केतकीचं पान खाली पडताना दिसलं. विष्णूंनी त्या पानाला विचारलं की तू किती उंचीवरून पडत आहेस? ते केतकीचं पान त्याला म्हणालं की मला या खांबाची उंची काही माहीत नाही, पण कदाचित मी या खांबाच्या खांद्यावर होतो आणि गेल्या अनेक वर्षापासून तिथून मी खाली पडत आहे. दुसरीकडे वराह रूपात जमीन खोदणारा ब्रह्माही थकला आणि बेशुद्ध पडला. जेव्हा त्या दोघांनाही दोन्ही बाजूंचा शेवट काही सापडला नाही, तेव्हा त्यांचा अभिमान, अहंकार गळून पडला आणि मग त्या दोघांनी तपश्चर्येद्वारे भगवान शिवशंकरांना प्रसन्न केलं. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिवजी देखील त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी त्या दोघांनाही वर मागण्यास सांगितलं. हे ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, तू माझा पुत्र हो. पण सज्जन हो, या वरदानामागील ब्रह्मदेवाचा हेतू भगवान शिव यांना कमी लेखण्याचा होता. असं हे इतकं अहंकारदर्शक वरदान मागितल्याबद्दल भगवान ब्रह्मदेवांची जगभर निर्भत्सना करण्यात आली. तेव्हापासून कुणीही ब्रह्मदेवाची पूजा करीत नाही आणि ह्याच कारणामुळे तुम्हाला भारतात ब्रह्माजींची मंदिरे खूप कमी दिसतील बरं का सज्जन हो. शिवजी पार्वतीला सांगत आहेत की ब्रह्मदेवानंतर मग विष्णूंना शंकराकडून वर मागितला की हे भगवान महेश, मला असा वर द्या की तुमची सेवा करण्यास मी सदैव तत्पर राहू शकेन.
हे पार्वती, तेव्हापासून नारायण तुझ्या रूपात जन्माला आले आणि माझा अर्धांग झाले. हे देवी, माझी शक्ती स्वतः नारायण आहे आणि तू माझी पूर्वजन्मीची पत्नी आहेस. शंकरजींकडून हे ऐकून पार्वतीनं विचारलं, आता मला सांगा की मी माझ्या मागील जन्मात तुमची पत्नी कशी बनले? आणि त्यानंतर भगवान शिवाने पार्वतीला पार्वतीच्या पूर्वजन्माची आणि पुनर्जन्माची थोडक्यात कहाणी सांगितली. सज्जन हो, आम्ही मात्र यानंतरची कहाणी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. जर तुम्हाला हा उपक्रम आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. पुढल्या भागात आपण परत नक्की भेटूया. तोपर्यंत सुखात राहा, आनंदी राहा आणि तुम्ही ऐकलेल्या गोष्टी मुलांना जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.